पंचवीस वर्षाची एक पिढी या दोन्ही अटी काढून टाकाव्या. साप हा वन्यजीव आहे, साप पकडला किंवा मारला तर दोन वर्षाची शिक्षा आहे. म्हणून साप चावून मरणाऱ्या माणसाला किमान इतर वन्य प्राण्याप्रमाणे आर्थिक मदत देण्यात यावी. सगळ्या जबरानजोत रेव्हन्यू जमिनीवरच्या शे शेतकऱ्यांना त्याचे मालकी पट्टे देण्यात यावे. बल्लारशाह सुरजागड आणि गडचांदूर आदिलाबाद या रेल्वे मार्गाला केंद्राने चालू अधिवेशनात मान्यता प्रदान करून निधी द्यावा. केंद्र आणि केंद्र सरकारने चालू अधिवेशनात विदर्भाचं स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची घोषणा करावी. शिवाय सास्तीची राहिलेली सोळा टक्के जमीन, बिरूर गाडेगावची राहिलेली सतरा टक्के जमीन डब्ल्यू सी एलने तात्काळ भूसंपादित करावी. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज हे हे हा मोर्चा काढलाय. आज आम्ही तसं निवेदन दिलं आणि या निमित्ताने आता याचा पुढचा संघर्ष आम्ही सुरू करू. हो.